मी बाळासाहेब शितोळे, सातारा तालुक्यात आंबेवाडी म्हणून गाव आहे. भाऊसाहेब महाराजांचं काम केलं. बऱ्याच दिवस महाराजांना चौदा वर्षे झाली. चौदा वर्षे झाली. त्यावर मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये शिवेंद्रराजांना निवेदन दिलं की भाऊसाहेब महाराजांचा पुतळा पोवई नाक्यावर व्हावा. जुन्या लोकांना भाऊसाहेब महाराजांच्याबद्दल फार मोठं प्रेम होतं, तर त्यांचा पुतळा पोवई नाक्यावर व्हावा अशी बऱ्याच कार्यकर्त्यांची इच्छा आहे. जुन्या कार्यकर्त्यांची, आता नवीन कार्यकर्त्यांची. भाऊसाहेब महाराजांनी फार मोठं काम चांगलं केलं. त्यांच्यामुळं कारखान्याच्या कार्यक्षेत्रातले ऊस क्षेत्र, लो शेतीला चांगल्या पद्धतीनं पाणी मिळवून दिलं भाऊसाहेब महाराजांनी. त्यामुळं लोकांचे ह्या ह्या म्हणजे या भागातल्या लोकांचे जिव्हाळ्याचा जो प्रश्न पाण्याचा होता ते भाऊसाहेब महाराजांनी चांगल्या पद्धतीने सोडवला. त्यामुळं लोकं आत्ता बागायती क्षेत्र करू लागले आणि चार पैसे मिळवू लागले. त्यामुळे भाऊसाहेब महाराजांचा पुतळा होय नाक्यावर व्हावा अशी आमची कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ती व्हाव व्हावा म्हणून आम्ही निवेदन शिवेंद्रराजांना दिलेलं आहे. ती आमची इच्छा पुरी व्हावी एवढे आमचे म्हणणं आहे.